शाळा हे सर काय हॉस्पिटल मोर्या.
पत्र काढला त्यांनी, पत्राच खाली होतं, पिल्लू होतं आणि
हा हा आणि साप एक आहे. रात्री चांगला तुम्ही या घाण आणला तोच होता. मला वाटतं तुला नसेल. नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनलमध्ये स्वागत. रात्रीच्या वेळेस कारमध्ये साप गेला, तो साप इकडं आला. मी प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगितलं की अडखळ करू नका. तिथं फरशी पण बंगल्यासमोर लावलेली आहे आणि इथं अडखळ आहे, साप आलाय. ओके
पत्र्याच्या खाली होता.
तिकडं
काटा
पत्र्याच्या पलीकडे
हे बघ काय काटा घुसेल धर चौकास का कुठलंच. तिकडं आला तर तो धर, इकडं आला तर मी धर.
नाही पत्र
तिकडे घेऊ चल.
जमायला उठाव इधर तर नीचे देखा नीचे देखा नहीं तो उसी पकून देता था. नीचे देखता नहीं कि के साथ किधर ध्यान असता एक बच्चा तो उधर उठा
किती पाहुणा होतो भैया?
अजून दोन किलो
जरा एक कोणतर धरले का?
आहे काय?
सध्या
बारका
हा.
उठावली त्याने ले तो उठाव परत जातो.
सोड की
उठावली नाही तो आपट झाला.
एक बारका खाली असं
जरा कॅब देता का भैया? तो पुढे कॅब देता देतो दोन मिनिट.
कॅब दे, कॅब. आणि मोठा आहे होता असला,
हे नाही आणि आहे मोठा. हा एक आहे आणि मोठा त्याचा त्याच्या आई एक आहे तिथं. दोन पिल्ली होती.
त्यापेक्षा मोठा आहे.
नाही हे मोठा होता.
टोपी गई.
तुम्हाला तुम्हाला घाला घाला टोपी द्या परत त्या टोपीत घाला.
मित्रांनो, हा कवड्या साप आहे.
काय आहे ते
कवड्या
हे त्याला त्याला काहीतरी आणता काहीतरी त्याला.
बाटली देऊ का? मग ते बाटली
तिथं बाटली खोला भैया.
बाटली बाटली सोन्या सोन्या बाटली
ती
बाटली हो.
एक मोठा आहे बघा या लाईनीला आहे
मोठा एक आहे का?
हा एक
सध्या तू पलीकडच्या कडेला जा.
त्यापेक्षा मोठा आहे काय असा? तो लांब आहे, लांबडा आहे तो.
हा बाटली.
हा एक तुम्ही पाहिला होता, तो
हा
हा ह्यो आणि एक पिवळा आहे त्याचा
पण कुठे गेला भैया?
हो, कशाने पिल्ले तुम्ही?
मोठा आहे.
कुठलाही
हा कवड्या आहे, हा बिनविषारीच आहे. रात्री तुम्ही मला फोटो दाखवला,
कवडी कवडी
हा
तो पण बिनविषारी. भैया याला काय टोपी धरा.
टोपी द्यायला कशाला द्यायला घाला त्या टोपी द्यायला. हो ते तिथंच आहे बरं.
थांबा सर, टीक तुझ्याकडे धर, टीक तुझ्याकडे धर.
त्या पाईपा खाली ते पलीकडे जाईल.
हा.
आहे लोका आहे लोका लय लोका मोठा आहे काय? एक आहे का दोन आहे?
सध्या तू हिरवला जा.
खाली खाली आहे आहे ना?
भाभी एक वायराची थैली द्या मला.
ए पोरांचा वगैरे काय तुमचं वायर की थैली देऊ नाही तू हे देऊ.
हे काय आहे?
दोन आहेत तिथे, दोन आहेत.
किरकोळ आहे का कसला आहे?
बघूया थांबा.
मोठा आहे मार्केट सावी.
मोठा तो साप आहे ना श्रद्धा, तू रेस्क्यू करणार, तो चावायलाच येतोय, उडी मारतोय, तो अंगावरच येतोय सरळ. धरतेस? हा, तू रेस्क्यू करणार? एकदा तुझी ट्राय बघूया. सोडू नको, चावला तरी पण धोका नाही. नाग नाही आहे तो, धूळ नागिन आहे. कोणता? ते जर्किंग काढ.
पिशवी पिशवी ओ पिशवी आणू भरणी आणू.
बर धर आता, काय भरणीच आहे.
पत्रा घेऊ साहेब, ही काढू का?
हा ते पत्र काढून दिला. थांब, हे पत्र घे भैया तू कडेला.
थांब एक मिनिट.
ए तू काय उली का चालली?
हा काढ भैया, भैया काढ पत्र.
तिथं या तुम्ही भाऊ, तिथं गेला तर, अहो गेला तर
मला काय, हा मी नाही गेला तर धूळ नागिन आहे, मी नाही समजून धर, बरोबर ना? मी असेल तर ठीक आहे साप पकडायला. तिथलं कोणाला त्या भैयाला घे मग तिला. ते उचलतोय भैया, तो तिथं आहे भैया, उचल रे, तिला पत्र उचलून दे.
तिथं साप आहे नाही हो, या.
मी नाही समज ना, तू कॉलवर आलेस, कसा धरणार बाळा? एकदम चपळ साप आहे.
पिवळा बरं का, पिवळा एकदम एकदम मोठा आहे. पायाच्या अंगठे मापात आहे बघ.
अगं मी आलो इथं. हा बरं मी आलो, मीच धरू का? तू पुढे ये ना, मागं ओढून पत्रा
तो गेला तिकडे, तिकडे चाललाय. त्याच्या अंगाला काय तर लागलंय, काळा लागले बघ.
पत्र काढू का?
काढ आणि येऊन धर की पाट्या दिवशी त्याला. तुझ्याकडे आला बघ. ओके, स्टिक घ्या आडवी आहे. नाही कालचा नव्हे भैया, स्टिक लाव सोन्या आडवी. कालचा नव्हे, काल त्या कार मधला ना, नव्हे नव्हे नाही नाही.
तो काय कुठला आहे?
हे अमरीश पुरीने गाजवलेला धूळ नागिन, नागातलाच प्रकार आहे. दिसायला नागासारखा दिसतोय, धूळ नागिन म्हणते त्याला.
ते पिल्लू आहे का त्याचं? ते ते त्याचं पिल्लू आहे काय?
हा ते त्याचं पिल्लू नव्हतं, आता जे पकडलं तो कवड्या साप आहे.
तो वेगळा आहे.
हा हा धूळ नागिन आपण पिक्चर मध्ये पाहत होतो का नाही, तो हाच. बरणी द्या तिला भैया, बरणी तिकडे दे. तो चावतोय भैया, फास्ट फास्ट चावतोय, चावतोय लय जोरात. विषारी नाही, धूळ नागिन किती देखना साप आहे बघा ना जवळ, एकदम भयंकर देखना आहे. आणि मित्रांनो, हा धूळ नागिन साप आहे, भयंकर फास्ट चालणारा आणि चावणारा, फास्ट रागीट स्वभावाचा. आणि असे पत्रे किंवा अडखळ काढताना लक्ष देणं गरजेचं आहे. पॅक कर.
और आहे तो ते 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 त्या त्या पाठीवर ते काळा डाग आहे का? मी बघितलेला मगाशी, तो तोच आहे.
नाही नाही रे भैया, तो तस्कर होता.
हो, तो काळा डाग आहे काय?
नाही रे,
नाही, मी बघितलेला मगाशी, ह्योच काळा डाग आहे ते. म्हणजे ह्योच आहे ते, दुसरा नाही.
सोने कल का नहीं सोने यो.
कालचा नाही, कालचा वेगळा आहे. आम्ही हाय तेवढ्यात ते फरशी काढून घ्या भैया. आणि ते माणसं तुमच्या असली तर त्या फरशा पहिल्या काढ, कुणालाही दे ना. आणि कारमध्ये साप येणार बघ.
ते आणि असेल का खाली? ए, त्या पत्र्याखाली आणि असेल काय?
बघूया की आता चेक करूया की आम्ही आहे तेवढ्यात. ते दोन्ही पण ठेव, तिथं ठेव श्रद्धा त्याला. आणि चेक करा भैया, श्रद्धा ते पानूच.
मग आम्ही लक्ष.
ओढा हो, हे ओढा.
खाली एखादा असेल. असेल शंभर टक्के.
किडले होतं पत्र.
थांबतो भैया, येतो भैया, ती पान काढू लाग तिला.
व्हिडिओ व्हिडिओ पकड. तुमच्या व्हिडिओ पकड जा. काय आवडली बा व्हिडिओ पकड.
ए, धर रे बाळा, कुठे गेला यो? बघ श्रद्धा. अरे भैया, ती फरशी काढता आम्ही आहे तेवढं. हा, ते हलवताय दोघं तिघं साईडला तिथं.
चला या.
हा, चेक करा तो रातचा आपला टेन्शन, कारण रावसारी ते अनेक कोणाकडे काम करणारा मला येणार. भैया आण रे.
होय होय.
ते काढा बाजूलाच घ्या तिथनं. घरात लावूच नका. ए छोट्या, ए पत्रेवाले, ये इकडे. ते काढून घेऊया सगळं. ते आणि गाडीत यायचं ना, इथंच अडखळ केलाय सा विचारता त्याला होल पाडतो आता.
अं, इथं पत्र्याचे अडखळे कवठेमहांकाळ विद्यानगर येते, शिरोळकर वस्ती.
शिरोळकर वस्ती.
आणि म्हणजे इथं खूप अं, साहित्य असं म्हणजे गवत आहे आणि असं वातावरण पण असं गवत जिथं आहे ना तिथं पत्र्याचे साहित्य. आणि इथं पण काल तर काहीतरी साप आलेला.
गाडीत गेलता ह्या कारमध्येच नाही सापडला.
हा, सापडला नाही? नाही सापडला वाटतं. आणि इथं त्यांनी फरशा ठेवल्या त्या, इथं पण साप येऊ शकतो, इथं विटा वगैरे ठेवला, इथं येऊ शकतो. आणि त्यांच्या घराच्या समोरच म्हणजे त्यांनी अं, अं, काय ते पत्रे वगैरे ठेवले होते, तिथे दोन साप होते. एक कवडा जातीचा साप होता तो की तो पण बिनविषारी होता, आणि एक धुळनागिन म्हणून होता तो पण बिनविषारी होता. आणि त्यांनी म्हणजे चांगलं लक्ष ठेवलेलं, तिथे गेलायच असा. आणि आल्यानंतर पत्र काढल्यानंतर ते दोन्ही साप सापडले. आणि असं पहिल्या म्हणजे दोन वेळा झालं की शेळकेवाडीत पण दोन एका ठिकाणी दोन साप सापडले आणि आता पण एका ठिकाणी दोन साप सापडले आणि ते दोन्ही साप यांनी वाचवले, त्याबद्दल यांचं मनापासून अभिनंदन.
आणि पावसाळा आला या आणि लोकांनी असं राऊंडअप मारलं पाहिजे.
आणि दोन दोन का साप सापडले.
आता बंगला किती छान आहे बघ, इकडं साईडला का अडखळ नाही केली पाहिजे.
हा, आणि इथं हा अडचण केली.
पालाय पालाय भैया, भिवू नको, काढ ही साप सोड, खेकड्या पैसे साप सोड. ए शोभ गेला तो घे ती वाटली. छान आणि सुंदर आत्ता रेस्क्यू केलेला साप पर्यावरणात रिलीज बिनविषारी सर्प येतोय. धूळ नागिन मित्रांनो दुर्लभ झालेले आहे, हा साप बघायच मिळत नाही आणि तो सोडायला गेलेला आहे अशा रीतीने.